गाईज, आता दुपारचे वाजलेले आहेत 3, तर आम्ही चाललेलो आहे जंगलामध्ये. तर चला मग आज तुम्हाला जंगल टूर करून देते. तर चला, माझ्यासोबत आहेत माझे हे अहो, बघताय तुम्ही, आणि बाकीचे काही पुढे गेलेले आहेत. तर चला मग भेटूया आपण थोड्याच वेळाने जंगलामध्ये गेल्यानंतर. हॅलो गाईज, बघताय लय भाव खायला लागलाय, जंगलात नेतायत ना फिरायला त्याच्यामुळे.
जंगल फिरायला चाल.
आणि इकडे मुलं बघा कशी मस्त मॅच खेळतायत, म्हणजे बॅट बॉल वगैरे खेळणं त्यांचं चालू आहे. आणि बाकीच्या सगळ्या लेडीज आणि लहान लहान मुलं ना म्हणजे असं गेलेत शेवळे घेण्यासाठी. आता शेवळ्यांची सीझन आली ना, म्हणजे पाऊस पडलाय तर शेवळे आले असतील. तर शेवळ्यांची भाजी पण अप्रतिम लागते. कोणी कोणी ट्राय केली असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवते बघा. हे ना मला टाकून लय पुढे पुढे जातात, त्याच्यामुळे मला थोडं धावत जावं लागतं त्यांच्या मागे मागे. तर खूप दम लागला. तर चला बघूया. माझी तब्येत पण बरी नसल्यामुळे मी ह्यांना म्हटली चला जरा आपण जंगलात फिरून येऊया, थोडं जरा नॅचरल हवामध्ये गेलो तर थोडं बरं वाटेल त्याच्यामुळे. तर बघू शकताय तुम्ही. आणि तुम्हाला दाखवते हे आमचं सगळं इकडून असं पलाट आहे हे एवढं सगळं. आणि इकडे सगळं भात वगैरे लावलं जातं, भाजीपाला वगैरे इकडे साईडला लावलं जातं. आणि तिकडे वरती पूर्ण आंब्यांची झाडं, काजूंची झाडं वगैरे सगळी लावलेली आहेत. तर बघताय तुम्ही असं इकडे पण सगळी लोकं शेती वगैरे केली जाते. काही नाही अजून पाऊस थोडासा पडलाय ना, त्याच्यामुळे एवढं काही जास्त झालेलं नाही आहे. हाफ कॅमेरा एकदम भारी वाटतं जंगलात फिरायला.
मॅक्सीवर.
हो, मॅक्सीवरती. आता मॅक्सीवरती फिरले. कोण कोण असं मॅक्सीवरती जंगलात जात असेल ना फिरण्यासाठी तर मला स्पेशली म्हणजे गावाकडच्या लेडीज, हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे.
डर के आगे जीत है, असा डायलॉग आहे. इकडचं म्हणजे मला नक्की काही माहिती नाही. ह्यांच्या मागे मागे चाललंय, पण ह्यांनी मला व्हिडिओसाठी पुढे केलं. हे बघ किती छान फुलं झालेत, मस्त झाडं दाखव.
इथली उचलली त्या दिवशी सगळी पाणी आईसनी.
हं. हं?
आवाज येतोय ना?
फ्रेंड्स, तर जंगलामध्ये काहीतरी एक अशी गोष्ट घडली, तर म्हणजे अतिशय भयानक गोष्ट, जी म्हणजे आम्ही 2 मिनटासाठी खूप शांत राहिलो आणि इकडे तिकडे बघत होतो, पण आम्हाला कसला तरी आवाज जाणवला. तर त्याच्यामुळे तर माझा कॅमेरा चालू नव्हता ना, तर तुम्हालासुद्धा देखील ऐकवला असता तो आवाज. तर आता व्हिडिओ शूट केला तर नाही येत आवाज. तर हे आहेत माझ्यासोबत. मला काही एवढं माहिती नाही. जंगल फिरायला पण मज्जा येते एकदम. बघताय तुम्ही. कुठे?
तुमच्या झाडा म्हणून नाही गड दिसला असता.
छान म्हणजे असं फिरायला, नॅचरल हवा वगैरे घेण्यासाठी. तर गावाकडून कोण कोण जात असेल जंगलामध्ये तर मला या कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चालले आता मी तर मग आता आज रविवार आहे, तर मला कामाची करते, तर थोडं काम वगैरे घरातलं आवरली आणि मग त्यानंतर जंगलामध्ये. तर तुम्ही मस्त एकदम भारी आवाज, मस्त एकदम छान वाटतंय. पाऊस पडून गेला, पाऊस पडून थांबले, त्याच्यामुळे आम्ही नाही आली नसती जंगलामध्ये. तुम्ही पण आला शेवळ्यांना शूट करायला. मी एकटीच येईन वाटन तुम्हाला. इकडूनच ना?
हे बरं आदिवासी माणसं आहे बघ डोंगराला.
काय निशात दिले त्याला कुठून?
शेवली नाही दिसली कुठं.
हां.
जवळच चालू तिथे शेवल्याना कोयरेल.
सगळी <coughs> सॉरी, सगळे शेवलांसाठीच चाललेले आहेत. म्हणजे खूप जण गेलेले आहेत पुढे, पण आम्ही इतक्या लांब काही गेलो नाही शेवळ्या आणण्यासाठी. सासूबाई वगैरे गेलेले आहेत काही लोकांसोबत. तर आता बाकीच्या दोन लेडीज भेटल्या, त्यासुद्धा गेलेल्या आहेत शेवळ्यांसाठीच. तर बघू शकताय, मला शेवळ्यांची भाजी बनवता येत नाही, त्याच्यामुळे जमत नाही शेवळ्या आणायला, नाही तर मी सुद्धा गेले असते त्यांच्यासोबत.
चप्पल तुटली माझी. तर बघताय तुम्ही इकडे आता लय मोठे प्रॉब्लेम्स होणार जंगलातून उतरताना.
फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहे आमच्या पलाटामध्ये. तर इथे बघताय तुम्ही, आईने गेट बनवलेला आहे लाकडाचा, जेणेकरून कोण बैल वगैरे घुसलं नाही पाहिजे आतमध्ये. तर चला हो, घुसा, चला घुसा ना, मी काढते ना. मग जर पकडाचा कॅमेरा, मी पण जाते. येणार आहे ना पण तू आतमध्ये? या पकड. Mission successful. चल ये. वा वा, भारी. तर असा काही आपला पलाट आहे, बघताय तुम्ही. पलाटात घुसल्यावरच समोरच ह्याचं जांभळाचं झाड आहे. मस्त असं मोठं जांभळाचं झाड झालेलं आहे. हे आमच्या म्हणजे ह्यांच्या बहिणीने लावलेलं आहे, दर्शनाने. तर इतकं मोठं झालेलं आहे. शाळेत असताना वाटतं लावलेलं होतं, एकदम छोटंसं झाड. तर खूप सारी म्हणजे वर्ष झाली, तर आता ते झालं आहे. आणि इथे हे डायरेक्ट समोरच त्याच्या चिंचेचं झाड, त्याच्यानंतर त्याच्याच बाजूला लगेच पेरूचं झाड आणि आणि तिकडे अशी गवती चहा वगैरे लावलेली आहे. बघताय तुम्ही, हे एवढं मोठं असं पलाट आहे. छोटी छोटी झाडं लावलेली आहेत आंब्यांची, ह्याची त्याची, वेगवेगळ्या प्रकारची. आता मला नाही माहिती, कारण की मी इकडे जास्त येत नाही. बघताय तुम्ही, हे बघा, हे एक आंब्याचं झाड जे की सुकलंय, सुकत चाललंय. हे पण चिंचेचं झाड आहे, बघू शकताय तुम्ही. आणि इथे म्हणजे भात वगैरे लावून झाल्यानंतर पेरणी वगैरे चालू होते ना, त्याच्यानंतर भात लावणी, मग इथे सगळं ह्या खोपटीमध्ये जेवण वगैरे केलं जातं. तर मग इथे विश्रांती आराम वगैरे करण्यासाठी. आणि इथे बघताय ही आंब्यांची झाडं, आंब्यांची म्हणजे कलमांची झाडं आहे ती. आणि लिंबूचे पण झाड आहेत, हे पण आंब्याचंच झाड आहे.
लिंबू आहेत बघ त्या साईडने.
आहेत का? आहेत का लिंबू? कुठं आहे तो?
ते काय वरती बघ.
हो, हे बघा, दिसत आहेत तुम्हाला लिंबू? दिसले? इकडे आहेत, हे तीन आहेत. त्याच्यानंतर इकडे छोटंसं आहे. हे बघा, काटे आहेत त्याला. हे बघा, हे छोटंसं एक आहे आणि अर्धे वाटतं आईने काढलेले आहेत बाकीचे लिंबू. हे बघा, तो बघा एक दिसला. हा बघा. ओ, एक लिंबू काढू का? मोठा आहे तो बघा तिथे.
झाला का तयार?
कच्चंच आहे पण जरा चांगलं वाटतं ना झाड. हां, नाही पिकलेला आहे तो बघा, तो पिकलाय हो.
नाही.
ब्लर का होतोय व्हिडिओ? चला, नाही थोडंसं पिकलाय. एक लिंबू काढलेला आहे मी. आणि इथे पण झालेलं आहेत, हे बघा, इथे पण आहेत लिंबू. दिसलं?
चला.
आंबे वाटतं नेले सगळे काढून, काय होते ते बाकीचे राहिलेले?
लहान ना.
हां.
तिथले चार पाच आहेत.
आहेत का? हां, आहेत. दादा खूप आतमध्ये आहेत, नाही तर दाखवले असते, दिसणार नाही. आणि तो एक नारळाचा फक्त झाड आहे, बघताय तुम्ही, कसलं भारी आहे. बघूया जमलं तर भात लावणी वगैरेचं व्हिडिओ शूट करेन मी, तसं जमलं तर, पॉसिबल झालं तर, नाही तर नाही. चप्पल तुटले पण काय चालता येत नाही, चप्पल तुटले तर बरोबर.
काय काय पराक्रम करावे लागतात. इकडून घुसून आलो आम्ही आता परत, इथे रस्ता नव्हता त्याच्यामुळे इकडून आलो घुसून. मस्त वाटतं ना एकदम गारवा. ढग भरलेले आहेत वरती, तुम्ही बघू शकता. जोराचा पाऊस पडेल, खूप ढग भरलेत. खूप सारे लोक जात आहेत म्हणजे जंगलामध्ये. बरीच कामं असतात. कोणी भाजी आणण्यासाठी जातो तर कोणी लाकडं आणण्यासाठी जातोय. <laughs> आम्ही तर नुसतं असंच फिरायला गेलो होतो. आले आई बाबा येत आहेत समोरून, म्हणजे बाजूचे, आमचे नाही तर बाजूचे. त्या बघा कशा येतात, लाकडांना चालल्यात त्या. पलाटान चाललं का लाकडांना? ए बघ. बघताय तुम्ही, गेले ते आता आणि आता आम्ही चाललोय आमच्या घरी. पोचायला चाललोय, थोड्याच अंतरावरती आहे रस्ता. तर मग फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपली चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हां, कमेंट्स तर येत नाही मला, पण ठीक आहे, असू देत. अय्या.